दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील प्रसिद्ध स्टंटमन राजू मोहनराज यांचा हृदयद्रावक मृत्यू झाला. चित्रपटाच्या सेटवरती स्टंट करताना ही दुर्दैवी घटना घडली. हा अपघात नेमका कसा झाला बघूयात या रिपोर्टमधून.
दाक्षिणात्य सिनेसृष्टीमधील प्रसिद्ध स्टंटमन राजू मोहनराज यांचा अपघाती मृत्यू झाला. वेट्टुवम या चित्रपटाच्या सेटवर स्टंट करताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. या दृश्यामध्ये दिसतीये तशी ही गाडी अनेकदा पलटी झाली आणि हा अपघात झाला. या स्टंटचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. वेट्टुवम या नवीन चित्रपटाचं शूटिंग नागपट्टिनममध्ये सुरू होतं. सेटवर एका धोकादायक कार स्टंटचं चित्रीकरण सुरू असताना दुर्घटना घडली. स्टंटमन राजू एक एसयूव्ही गाडी चालवत होते. गाडी वेगाने एका रॅम्पवरून जाऊन उलटली आणि थेट खाली कोसळली. गाडीचा पुढचा भाग जोरदारपणे जमिनीवर आपटला, ज्यामुळे राजू यांना गंभीर दुखापत झाली. व्हिडिओमध्ये त्यांना गाडीतून बाहेर काढताना दिसतायत. या दुर्घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. एखाद्या चित्रपटामध्ये हिरो त्याच्या धाडसी ॲक्शनने भाव खाऊन जातो, पण प्रत्यक्षात स्टंटमॅन जीवावर उदार होऊन अभिनेत्यासाठी स्टंट करत असतो. जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या स्टंटमॅनच्या सुरक्षेचा मुद्दा या दुर्घटनेमुळे उपस्थित झालाय.
जेव्हापासून चित्रपटामध्ये मारधाडीला महत्त्व आलं, ॲक्शन दृश्यांना वारेमाप महत्त्व आलं, तेव्हापासून हे स्टंटपट स्टंटपट आणि स्टंटमॅन ह्या दोघांचं काम वाढलेलं आहे. स्टंटमॅनची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. इतकंच नव्हे तर आज व्ही एफ एक्स आणि ए आयचा वापर तर साहसी दृश्यांसाठी वापरणं थोडं कुठे काही ॲडजस्टमेंट होणार नाही का?
चित्रपटात स्टंट करणं किती अवघड आणि घातक असू शकतं हे राजू यांच्या मृत्यूमुळे समोर आलंय. या सगळ्या ॲक्शन सीनची प्रक्रिया नेमकी कशी असते, असे सीन करताना कशी काळजी घेतली जाते, हे ॲक्शन दिग्दर्शक मोझेस फर्नांडिस यांच्याकडून Pudhari न्यूजने जाणून घेतलंय.
स्टंट जो भी होता है, जैसा डेंजर स्टंट होता है तो हम लोग एम्बुलेंस मंगाते हैं पहले और उसकी रिहर्सल करते हैं. सेम वेट का जो आदमी को फेंकना है, सेम वेट का हम डमी फेंकते बनाते हैं. सेम वेट वो कहाँ से कहाँ तक जाएगा उसका मैनेजमेंट करते हैं.
राजू हे फार अनुभवी स्टंटमन होते. अनेक वर्षांपासून ते या इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. राजू मोहनराज यांनी अनेक दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये स्टंट दिग्दर्शक आणि स्टंटमॅन म्हणून काम सुद्धा केलंय. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये पाचशेहून अधिक चित्रपटांमध्ये योगदान दिलं. त्यांच्या निधनामुळे दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. श्रेयस सावंतसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.